नंदुरबार येथील आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी या बेकायदेशीरपणे सुजलान या कॉर्पोरेटर कंपनीने बळकावल्या आहेत. तसेच आदिवासी शेतकऱ्यांची कुठलीही परवानगी न घेता या कंपनी प्रशासनाकडून जमिनीचा दुरुपयोगही केला जात आहे. तरी या जमिनीवर अतिक्रमण करून वीज वाहक पोल व रस्ते टाकले जात आहे. या आदिवासी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आदिवासी मागासवर्गीय शेतकरी व विविध जनसंघटनेच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येत आहे. सदर या आंदोलनात समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुन रामराजे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी दिसून येत आहे.
टावर आहेत, त्या टावरच्या मालकांनी इथल्या गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतावर अवैधरित्या पोल, रस्ते टाकून या शेतकऱ्यांच्या जीवन जगण्यापासून यांना वंचित केलेला आहे. हा प्रश्न गेली अनेक वर्ष आम्ही इथल्या प्रशासनाला निवेदनं देत आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आदिवासींसाठी 36चा एक कायदा आहे, ज्या कायद्यान्वये इथल्या आदिवासींच्या जमिनीच्या बाबतीमध्ये परवानगी शासनाची घ्यावी लागते, परंतु या कंपनीने कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आणि या आदिवासी शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेला आहे. इथला आदिवासी शेतकरी हा मोलमजुरीसाठी आज गुजरातला जायला मजबूर आहे आणि म्हणून यांचं जीवन जगण्याचं साधन त्यांनी हिरावल्यामुळे या कंपनीवर कारवाई व्हावी. ज्या पद्धतीने एखाद्या मागासवर्गीयाची जमीन हडप करणं, त्याचं शेतीचं नासधूस करणं हे ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये मोडतं आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी या प्रशासनाला असं सांगितलं की हे जे शेतकरी आहेत, हे 200-250 शेतकरी हे इथल्या महसूल प्रशासनाने निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठलीही शासन परवानगी न घेता, आदिवासी शेतकऱ्यांची परवानगी घेता या लोकांनी हे टावर, पोल आणि रस्ते काढलेले आहेत, म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. देणाऱ्या विविध जनसंघटना, पक्ष यांचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. याच्यामध्ये भिलिस्तान टायगर सेना, बहुजन समाज पार्टी, त्याच पद्धतीने श्रावण चव्हाण जे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या अनेकांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आम्ही न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष चालू ठेवणार आहोत. हे आपल्या मार्फत आम्ही महाराष्ट्र शासनाला, आता विधिमंडळाचं अधिवेशन, इथले सारे आमदारांना आम्ही निवेदनं दिलेली आहेत, राज्यपालांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांची प्रत्यक्ष भेट घेतलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर हा प्रश्न आम्ही मांडलेला आहे.
एका बाजूला पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना इथल्या भूमिपुत्रांना नाकारणारी ही कंपनी दुसऱ्या बाजूला आता नव्याने टावर टाकते. 250 टावर नव्याने टाकले जात आहेत, त्याची क्षमता याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये 250 मेगावॅटची आहेत. आणि यासाठी फॉरेस्टच्या जमिनीचा, आदिवासींच्या जमिनीचा, मागासवर्गीयांच्या जमिनीचा ही कंपनी सर्रास पद्धतीने वापर करते आणि इथलं प्रशासन मात्र मुंग गुळून बसलेलं आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.